श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताई मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, जवळजवळ सगळ्यांचीच मार्गशीर्ष महिन्याची खरेदी जी आहे ती पूर्ण झालेली असेल, कारण उद्या आहे आपला मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. बघा, आपल्याकडे खूप काही साहित्य असतं, आपण प्रत्येक वर्षी उपवास करत असतो देवीचे, पण बाजारात गेलं ना, बाप रे, एवढं वेगवेगळ्या व्हरायटीज बघायला मिळतात ना की मन असं मोहून जातं की आपल्याला परत रिकाम्या हाताने येणं शक्यच नसतं. त्यामुळे प्रत्येकजण प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी नवीन खरेदी करतच असतो. आणि बघा, मार्गशीर्ष महिना हा म्हटलं की अत्यंत पवित्र आणि खूपच असा सगळ्यांना आवडता असा मानला जातो. तर आपल्या देवी आईचे उपवास उद्यापासून चालू होणार आहेत. या मार्गशीर्षमध्ये यावर्षी 4 गुरुवार पडणार आहेत. तर आपल्या घरामध्ये आपल्या देवीचं रूप आपल्याला जसं हवं आपल्या पद्धतीने प्रत्येकाने सजवतात आणि आपल्याला त्यासाठी बाजारामध्ये गेल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज, कपड्यांच्या, मुखवट्यांच्या अतिशय सुंदर व्हरायटीज पाहायला मिळतात. तर आजचा मी व्हिडिओ हाच घेऊन आलेले आहे की मी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारसाठी कोणती कोणती खरेदी केलेली आहे किंवा मी बाजारात गेल्यानंतर मला कोणत्या कोणत्या गोष्टी आवडल्या आणि त्या मी घेतलेल्या आहेत, त्याच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला आता इथे दाखवते की माझ्याजवळ हा जो अष्टलक्ष्मी दिवा आहे ना, तो मी घेतलेला आहे. तो माझ्याजवळ नव्हता, दिसतंय तुम्हाला? हे बघा, मी जवळून दाखवते. तर हा खूप दिवसापासून माझी घ्यायची इच्छा होती. मी भरपूर ठिकाणी सर्च केलं, पाहिलं, पण मनासारखं असं या दिव्याची प्राईज वगैरे मला नाही पडली मनाला. मग मी हा दिवा जो आहे तो मुंबईवरून घेतला, जिकडे आपण भुलेश्वर मार्केट म्हणू शकतो, त्या ठिकाणी खूप छान वस्तू व्हरायटीज मिळतात आणि रिजनेबल रेट देखील मिळतात. तर हा दिवा जो आहे तो मला 1400 रुपयाला मिळाला भुलेश्वर मार्केटला. आणि असं मी पाहिली, मला ऑनलाईन किंमत कुठे 2000, कुठे 2500, 2100 अशी सांगितली गेली. तर मला तिथे योग्य वाटला म्हणून मी हा लक्ष्मीपूजेसाठी घेऊन आलेली आहे. त्याच्यानंतर माझ्या देवघरामध्ये गजंत लक्ष्मी नव्हता. हे बघा, तुम्ही बघू शकताय, बघा, मी ह्या अशा गजंत लक्ष्मी घेऊन आलेले आहे, हे दोन लक्ष्मी मातेच्या मूर्तीच्या साईडला ठेवण्यासाठी. तर ह्या ज्या गजंत लक्ष्मी आहेत त्या मला भुलेश्वर मार्केटला 450 रुपयाला भेटलेली आहे जोडी. ही जोडी मला 450 रुपयाला भेटलेली आहे. खूप सुंदर अशी तिकडे व्हरायटीज भेटते. ज्याला कोणाला हवं असेल त्यांनी खरंच भुलेश्वर मार्केट पाहून या, तिकडे खूप छान व्हरायटीज आहे. त्यानंतर बघा, हे असं हे जे ताट आहे याला काय म्हणतात, बेलपत्र डिझाईनचं ताट. तर माझ्याकडे दुसरी अजून ताटं होती, पण मला बऱ्याच दिवसापासून हे ताट हवं होतं. ह्याची प्राईस देखील मी तुम्हाला सांगते. हे ताट आहे, हे मला भुलेश्वर मार्केटला फक्त आणि फक्त 500 रुपयाला भेटलेलं आहे. या ताटाची किंमत आमच्या इकडे लोकल मार्केटला, आता ह्याचा नंबर आहे 12, मला जे 7 नंबर आणि 9, 8 किंवा 9 नंबरचं ताट असेल तर त्याचीच किंमत मला इथे 550 रुपये सांगितली. पण हे एवढं मोठं आणि एवढं छान जे ताट आहे ते मला फक्त 500 रुपयाला भेटलेलं आहे. तर मी तुम्हाला प्राईस आणि मार्केट का सांगते की जर माझ्या कोणत्या ताईंना घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही आवर्जून तिकडे ज्या मुंबईत राहणाऱ्या आहेत त्यांनी तिकडे त्या मार्केटला भेट द्या. आता तुम्हाला मी या उपवासाचे जे आपण व्रत करणार आहोत त्याच्या अत्यंत महत्त्वाच्या अशा वस्तू दाखवणार आहे. त्या म्हणजे बघा, मार्केटमध्ये अतिशय सुंदर देवीचे मुखवटे आलेले आहेत आणि त्यातलाच मला अतिशय मनाला मोहून टाकणारा आणि आवडणारा, त्याला पाहताच माझं मन एकदम मोहून गेलं आणि घ्यायची इच्छा झाली. तर बघा, मी हा जो देवीचा मुखवटा आहे तो आणलेला आहे. तुम्ही बघू शकता, मी दाखवते बघा किती सुंदर डिझाईन आहे, पाहताय तुम्ही. हे बघा, एवढी छान डिझाईन आहे या मुखवट्याची. नथ वगैरे, मोती आणि डायमंड वर्क केलेला आहे. एवढी सुंदर डिझाईन वाटते. मला हा मुखवटा फार आवडला. माझ्याकडे अजून जुने मुखवटे आहेत पहिले आणि ते साधे होते, तर त्याच्यावरती सुद्धा मी थोडंफार वर्क केलेलं आहे, ते देखील मी तुम्हाला इथे शेअर करणार आहे. या मुखवट्याबद्दल आपण आता मगाशी पाहिलंच हा मुखवटा कसा आहे वगैरे. पण आता बघा, माझ्याकडे जुना गेल्या वर्षीचा नाही म्हणता येणार, अगदी एक 4-5 वर्षापूर्वीचा मुखवटा होता, एकदम साधा सिंपल, काही त्याला वर्क नव्हतं. तर मी काल घरच्या घरी याला सुद्धा असं वर्क केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हा मुखवटा देखील मी देवीचा लावणार आहे. बघा, असं मी मार्केटमधून साहित्य आणलं वर्कचं आणि असं हा स्टोन वर्क या मुखवट्यावरती देखील केलं आहे. बघा किती सुंदर दिसतोय हा पण, सिंपल आणि सोबरमध्ये. तर असा अजून माझ्याकडे 2-3 मुखवटे आहेत, तर मी ते प्रत्येक गुरुवारी लावणार आहे, तर ते तुमच्यासोबत शेअर करेल. आता हे झालं मुखवट्यांचं. हां, आणि मग अशी अजून एक वस्तू दाखवायची राहिली, ही धूपारती.
त्या दिव्यांबरोबर ती गजंत लक्ष्मीबरोबर तीच मी ही आणलेली आहे. तर याची प्राईस जी आहे मला भुलेश्वरला 450 रुपयाला हा भेटलेला आहे. बघा, खूप सुंदर आहे अशी डिझाईन वगैरे आणि असं पारंपरिक वाटतो म्हणून मी हा घेतलेला आहे. आता देवीचे मुखवटे झाल्यानंतर मला आहे ना ही देवीची वस्त्र खूप आवडलं आणि देवी आईला पिवळा कलर हा अतिशय प्रिय आहे. त्याच्यामुळे मला हे जे बाजारात पिवळ्या कलरचं वस्त्र भेटलं आहे पैठणीचं, ते मी आणलेलं आहे. तुम्हाला खोलून दाखवते. खूप सुंदर आहे. असं नवीन नवीन एवढ्या छान छान व्हरायटीज आलेल्या आहेत बाजारामध्ये की जेवढं पाहिलं एवढं कमीच. हे बघा, हे बघा त्याची डिझाईन वगैरे, हे बघा एवढं सुंदर आहे. त्याला असे पाठीमागे नॉट आहे, ते काय फक्त असं आपण कलशाला बांधायचं आहे. आता ज्यावेळेस मी माझ्या देवीला सजवेन त्यावेळेस तर त्यांचं जे रूप आहे ते मी तुम्हाला दाखवणारच आहे, शेअर करणारच आहे. आणि त्याच्याबरोबर हा असा दुपट्टा, ओढणी म्हणजे अशी देवीच्या डोक्यावरती घालायला असे याच्यावरती हां हे कपडे. त्याच्यानंतर अजून मला छोट्या साईजमध्ये देखील आवडले तिथे, म्हणून मी अजून घेतलेले आहेत. त्याचं वर्क थोडंफार वेगळं आहे, डिझाईन वेगळी आहे आणि त्याची ठेवणसुद्धा वेगळी आहे. हे बघा, बघा किती सुंदर आहे ना वर्क, किती छान वाटते हो की नाही. आणि कलर पण एवढा सुंदर आहे याचा, ग्रीन कलर. तर मला हे पण फार आवडलं म्हणून मी हे एक घेतलेलं आहे. त्याचा जो दुपट्टा म्हणजे किंवा ओढणी म्हणता येईल ते अशी या टाईपची आहे बघा. त्याच्यावरती पण असं छानसं वर्क केलेलं आहे. आता याच्यामध्येच दुसरा एक कलर मला आवडला त्या डिझाईनमध्ये, हा रेड कलर. म्हणजे बघा लाल कलर, हिरवा कलर, पिवळा कलर हे अतिशय सुंदर दिसतात आणि मला फार आवडले हे. बघा असं किती सुंदर वाटते ना डिझाईन. हे बघा त्याचा देखील हा दुपट्टा आहे अशा डिझाईनमध्ये. तर मला ही दोन वस्त्र, सॉरी तीन वस्त्र फार आवडली, त्याच्यामुळे मी हे घेऊन आलेले आहे, तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्हाला कोणाला आवडली तर नक्की पहा. पण मी हे ऑनलाईन नाही ऑर्डर केलं, मी हे मार्केटमधून जसं मला आवडेल अशा पद्धतीने जाऊन घेऊन आलेले आहे. त्याच्यानंतर ही बघा, ही अशी छान छोटी छोटी असे केस जे आहेत ते देवी आईला वेणी करण्यासाठी किंवा असे म्हणतात ना मुखवट्याच्या साईडून असे सोडायचे नारळाच्या, खूप सुंदर वाटतात.
ते हे केल्यानंतर, बसवल्यानंतर. आता मी ते तुम्हाला दाखवेन मी जेव्हा करेन त्यावेळेस. पण असं हे या टाईपमध्ये असं छान वाटतं, दोन्ही साईडून सोडतात केस आणि त्याला गजरे वगैरे लावतात. तर मग ते मी त्या केस वगैरे तसले का. त्याच्यानंतर आता ही सगळी खरेदी झाल्यानंतर मी हे जो आहे वाटी धूप, हा अतिशय सुंदर आहे बेलपत्र धूप, त्याचा वास एवढा सुंदर आहे, मी नेहमी हाच वापरते. त्याच्यानंतर मी अजून एक धूप आणलेला आहे, सिद्धीचाच आहे तो पण, रॉयलचा लव्हेंडर फ्लेवर आहे, हा एक आणलेला आहे. त्याच्यानंतर माझा नेहमीचा देवपूजेमध्ये असतो हा महाराजा धूप, तोही आणलेला आहे. अशी बघा बरीचशी खरेदी की आपल्याला, आपण म्हणतो ना दिवाळी आली मला हे घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे, ही खरेदी करायची, कपडे घ्यायचे, ज्वेलरी घ्यायचे. त्याच प्रकारे या उपवासामध्ये देखील देवी आईचं रूप सजवण्यासाठी काय घेऊ आणि काय नको असं होतं. बाजारात गेल्यानंतर मन म्हणजे प्रत्येक गोष्टीवरून इकडे बस, इथून उठेल तिथे बसेल, हे घ्यावं ते घ्यावं, असं प्रत्येक गोष्ट घ्यावीशी वाटते. त्याच्यानंतर बघा मी हे स्टँड घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय, याला नारळाचं स्टँड आहे हे. असं आपण नारळावरती हे स्टँड लावायचं आणि मग आपण ज्या वेळेस दागिने किंवा गजरे घालतो ते घालण्यासाठी आपल्याला छान असं सोयीस्कर पडतं. त्यामुळे मी हे स्टँड पण घेऊन आलेले आहे, तुम्ही बघू शकताय, छान आहे, सुंदर आहे. याची प्राईस किती, मला 150 रुपयाला भेटलं हे. हे बघा, सांगताना सांगितलं असेल पण आपल्यावरती आहे की आपण कसं कितीला प्राईस करून मागायचं वगैरे. तर हे मला 150 रुपयाला भेटलं. त्याच्यानंतर देवीसाठी कापसाचं वस्त्र, त्यानंतर अगरबत्ती, ही अगरबत्ती पण फार सुंदर आहे. मी चैतन्य म्हणून हीच अगरबत्ती नेहमी वापरते. तर अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यासाठी मला जी जी खरेदी करायची होती किंवा जे आवडीच्या वस्तू होत्या बाजारात गेल्यानंतर मला हव्याशा वाटल्या, घ्याव्याशा वाटल्या, त्या मी सगळ्या घेतलेल्या आहेत. आता उद्या आहे पहिला मार्गशीर्ष गुरुवार आणि मी पहिली मार्गशीर्ष गुरुवारची जी पूजा करणार आहे ती देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझ्या देवी आईला मी कसं सजवणार आहे, काय काय करणार आहे, कोणत्या कोणत्या वस्तू त्यासाठी मी वापरणार आहे ते देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा, मार्गशीर्ष गुरुवार हे अत्यंत पवित्र मानले जातात. त्या दिवशी बघा असं वाटतं की घर पण एक मंदिरासारखं, दिवसभर आपल्या घरामध्ये एक सुगंध मंद असं दरवळत असतो आणि देवी आईचं ते आपण रूप सजवलेलं असतं, ते इतकं मनमोहक वाटतं की तिच्यासमोरून उठावंसंच वाटत नाही. काय करू आणि काय नको आईसाठी असं होऊन जातं. बघा, म्हणजे मला कळतंय असं, मी तर 6वीला असल्यापासून हे उपवास केलेले आहेत. त्यावेळेस तर या उपवासाचं महत्त्व काय आहे काय नाही हे काही माहिती नव्हतं. मम्मीने सांगितलं उपवास करायचे असतात, मार्गशीर्षचे चांगले असतात, तर केलेले. सगळ्या व्रतामध्ये जेवढं काही जास्त व्रत झालेलं असेल तर ते मार्गशीर्ष गुरुवारचं झालेलं असेल. तर बघा, उद्या सगळ्यांनी आपल्या घरी ज्या ज्या देवी आईची आगमनाची तयारी केलेली आहे ती सगळ्यांनी शेअर केलेलीच आहे किंवा काही करणार असतील अजून, तर मी माझ्या जी मार्गशीर्ष गुरुवारची जी काही खरेदी होती ती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला, माझ्या सगळ्या गोड ताईंना, मैत्रिणींना, दादांना मार्गशीर्ष महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि देवी आई तुमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करो. तुम्हाला जे काही आयुष्यामध्ये हवं आहे त्या सगळे तुम्हाला मिळत आणि तुमचं भवितव्य जे आहे ते देवी आईच्या आशीर्वादाने उजळून जावो, हीच आईच्या चरणी आणि स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ आपण इथेच संपूया. अशा छान छान माहितीसोबत, पूजेसोबत मी तुम्हाला रोजच भेटत राहते. तुमच्या आशीर्वादाने माझा जो पूजा वगैरे असतात किंवा माझं जे काही रुटीन असतं ते खूप छान आहे. तर असाच सपोर्ट राहू द्या सर्वांना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.